नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या घडामोडी आहेत तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजचा जो विषय आहे की 2024मध्ये शासनाने 6931 विद्यार्थ्यांना पेसा क्षेत्रामध्ये नियुक्ती दिली होती, म्हणजे अनुसूचित क्षेत्रामध्येच. बघा, तर त्या नियुक्तीच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झाली होती आणि आता त्याच्यावर एक तोडगा म्हणून शासनाने आज एक GR प्रसिद्ध केलेला आहे. तो GR असा आहे की आता ज्या 6931 जे उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीसाठी 11 महिन्याचा कालावधी देणार आहे. म्हणजे त्यांना आता कंत्राटी तत्वावर जोपर्यंत त्या सुप्रीम कोर्टाच्या याचिकेचा निकाल येत नाही तोपर्यंत त्या उमेदवारांना कंत्राटी तत्वावर भरण्याचा जो निर्णय आता आहे आता शासनाने घेतलेला आहे. तर ही नियुक्ती कधी किती कालावधीपर्यंत असेल, ती 11 महिन्याच्या कालावधीपर्यंत राहणार आहे विद्यार्थी. आणि बघा, आणि 11 महिन्याच्या नंतर म्हणजे 11 महिन्यामध्ये जर सुप्रीम कोर्टाचा तो जर निकाल आलेला नाही तर मग काय होणार की एक दिवसाचा खंड देऊन पुन्हा ती नियुक्ती 11 महिन्यासाठी वाढवली जाईल. म्हणजे सुरुवातीला 11 महिने, नंतर एक दिवस पुन्हा खंड आणि नंतर पुन्हा 11 महिने, असे 11-11 महिन्याच्या कालावधीकरिता ते कंत्राटी तत्वावर त्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. आणि ही त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे चांगली बाब आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, आणि हा जो GR आहे तो तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा आणि त्या चॅनलला तुम्हाला हा जो GR आहे पेसा क्षेत्राचा तो तुम्हाला मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला इतरही विद्यार्थ्यांना म्हणजे इतरही तुमचे जे मित्र आहेत त्यांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा या GRची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या स्पर्धा परीक्षेबद्दल नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.